सनी पांडियान नावाच्या दलालाचाही उल्लेख केलाय. काय आहे हे संपूर्ण प्रकरण बघूयात या रिपोर्टमधून. महाराष्ट्र आणि मुंबईतील कंत्राटं गुजराती लोकांनाच. मुंबई महापालिकेवर मनसेचा आरोपांचा बॉम्ब. परप्रांतीयांनाच कंत्राट, कोण आहे सनी पांडियान? मुंबई महापालिकेच्या कारभाराविरोधात मनसे आक्रमक झाली आहे. मुंबईतील सरकारी कंत्राटं सरळ गुजरात आणि दिल्लीच्या कंत्राटदारांच्या खशात घातली जात आहेत असा घणाघाती आरोप मनसे नेते sandeep deshpande यांनी महापालिका प्रशासनावर केला आहे. मराठी कंत्राटदारांना डावलून बाहेरच्या परप्रांतीयांसाठी पायघड्या घालण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप देशपांडेंनी केला आहे.
टोटल टेंडर माझ्या मते सहा ते साडेसहा हजार करोडचं हे टेंडर आहे जे महानगरपालिकेने काढलेलं आहे. ज्या पद्धतीने कंत्राटदार संगनमत करतायत आणि महापालिकेतले सर्वात वरिष्ठ अधिकारी त्यांना सपोर्ट करतायत, इथला जो माणूस आहे त्याला मुंबईतल्या ज्या कंपन्या आहेत त्यांना काम न देता दिल्ली आणि गुजरातच्या कंपन्यांना बोलवून इथे लाल पायघड्या त्यांना घातल्या जात आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने तीन कंपन्या या गुजरात आणि दिल्लीच्या आहेत, या मुंबईच्या कंपन्या नाहीत. एक वायखान आहे, ग्लोबल वेस्ट मॅनेजमेंट आहे, एक मला असं वाटतं दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट आहे, एक मेट्रो वेस्ट हँडलिंग आहे. या सगळ्या कंपन्या क्वालिफाय होणार आहेत. आता हे मी तुम्हाला आधी सांगतोय, अजून सी पॅकेट उघडलं नाही, कोण क्वालिफाय कोण नाही अजून महानगरपालिकेने उघडलं नाही, पण त्याच्या आधी मी तुम्हाला कंपन्यांची नावं सांगतोय की कोण कोण क्वालिफाय होणार आहे. हे कशामुळे, तर ज्या पद्धतीचं मॅनेजमेंट झालेलं आहे.
गुजराती आणि उत्तर भारतीय कंत्राटदारांसाठी मुंबई महापालिकेत सनी पांडियान नावाचा दलाल काम करतो असं थेट नाव घेत sandeep deshpande यांनी खळबळ उडवून दिली आहे.
आता महानगरपालिकेमध्ये एक सर्वात मोठा दलाल तयार झालेला आहे जो या सगळ्या गोष्टी मॅनेज करतो. त्याचं नाव आहे सनी पांडियन. आता हा सनी पांडियन कोण आहे? हा महानगरपालिकेचे जे एएमसीज आहेत या एएमसीच्या कॅबिनमध्ये काय करत असतो याची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्या बाहेर असलेलं C C footage, C C T V footage check करा. सनी पांडियन महानगरपालिकेच्या सगळ्या ज्या वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे काय म्हणून फिरत असतो, काय म्हणून त्याला एंट्री दिली जाते. जे एएमसीज एमसीज सामान्य माणसाला भेटत नाहीत, राजकीय कार्यकर्त्यांना सुद्धा भेटायला बघत नाहीत, ते या सनी पांडियन बरोबर काय करत असतात त्यांच्या इथे, हा पण एक चौकशीचा भाग आहे.
सध्या महापालिकेत नगरसेवक नसताना दिल्लीश्वरांच्या आदेशानं ही कंत्राटं दिली जात आहेत. एका अर्थानं मुंबईच्या कामकाजावर बाहेरच्या शक्तींचा प्रभाव पडत असल्याचा मनसेचा आरोप आहे. या संपूर्ण प्रकरणानं मुंबई महापालिकेच्या कार्यपद्धतीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. sandeep deshpande यांनी केलेल्या या घोटाळ्याच्या आरोपांवर मुंबई महापालिका काय खुलासा करते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
मुंबईहून श्रेयस सावंतसह ब्युरो रिपोर्ट, Pudhari News.